मुलगा असो मुलगी असो. आणि दुसरी महत्वपूर्ण गोष्ट, सगळे इथं एकदम मॅच्युअर पोरं आहेत, मोठे पोरं आहेत. जर आपल्या समोर एखादा व्यक्ती काहीतरी चुकीचं करतोय ना, तर आवाज उचलायला शिका. दोन वर्षानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार भेटणार आहे. दोनच वर्षानंतर मतदानाचा अधिकार भेटेल. एवढे तुम्ही आता मोठे झाले की तुम्हाला कळतं चांगलं काय आणि वाईट काय. जर आपल्या समोर एखाद्या मुलीची कोणी छेड काढत असेल ना, आपल्या हातात बांगड्याने भरले, लक्षात ठेवायचं. आपल्याला त्या ठिकाणी स्टँड घेता आला पाहिजे. आणि नाहीच काही करता आलं मोठ्या व्यक्तीला तर सांगता येतं ना. शिक्षणाचा अर्थ कळाला पाहिजे. शिक्षण कशासाठी? स्वतःच्या आत्मरक्षणासाठी. स्वतःचं आत्मरक्षण करता आलं पाहिजे. त्यातल्या त्यात जे वाईट करतंय त्याच्याविषयी आवाज उचलता आला पाहिजे. लक्षात ठेवायचं. मी माझ्या क्लासच्या विद्यार्थ्यांना सांगू शकतो, म्हणून मी तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवतोय. चुकीच्या ठिकाणी कधीच कोणालाच सहकार्य करायचं नाही. जो चुकतोय त्याच्या विरुद्ध आवाज उचलायला शिकायचा. स्त्री एका काचेच्या भांड्यासारखी असते, त्याला अजिबात तडा जाऊ द्यायचा नाही. जर समजा तुम्हाला कोणी चुकीचा स्पर्श करत असेल तर पहिले काय करायचं? घरी सांगायचं. आलं लक्षात? पहिले काय करायचं? घरी सांगायचं. आणि मुलींना चिडवायचं नाही.